तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलं तर कसा मदत मायका बोलू मॅडम मला, का, मला कलेक्टर बोलतोय बोलू द्या मला बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला ऐकून या हे तो वेळ नाही की प्रशासननी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये नाही आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पाहिजे झाले नाही कारण आम्ही सक्सेकट करतात सक्सकट करतात आणि त्यांना सोम मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगलवारी किंवा बुधवारीपासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये झाले पण ना मला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्र, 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 प्रायोरिटी आहे ना जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे होत आहे कारण धारेशिवाणी आयल्यानं मोठा झाले ना ना कलेक्टरशी ना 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 नाही सर मी समजून घेते लेकिन दो, सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाहीये आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर मदत घेऊनच आलो आहे सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार आता मदत करत दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब दोनशे आणलतोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट अरे तुम्ही तर इथले पूर्ण महाराष्ट्राचे आहात तिकडे किती लोक आहेत सांगा साडेसातशे गरज आहे तीनशे आहे

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आहे मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करत आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या वरीन जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो, हो। वाढवतोय